धुक्यामुळे बावधन बुद्रुक परिसरात डोंगरात हेलिकॉप्टर कोसळलं, तिघांचा मृत्यू. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात बुधवारी सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली आहे आणि या दुर्घटनेत तिघांचा मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहितीनुसार सकाळी 6:45 वाजता हा अपघात झाल्याचं समजतंय. अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये 2 वैमानिक आणि एक इंजिनियर होता. हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर ते मुंबईतील जुहूच्या दिशेने निघाले होते. मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळलं आणि हा अपघात नेमका कसा घडला याची माहिती समोर आलेली नाही. हा परिसर पुणे बंगलोर महामार्गापासून काही अंतरावर आहे. या ठिकाणी एका टेकडीवर ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आहे. येथून हेलिपॅडवरून आज सकाळी या हेलिकॉप्टरने उड्डाण केलं होतं. मात्र हा भाग डोंगराळ असल्याने येथे धुके होते, त्यामुळे हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. अपघात झाल्यानंतर हेलिकॉप्टरने लगेच पेट घेतला, त्यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. बावधन बुद्रुकमधील ऑक्सफर्ड काउंटी आणि HEMRL संस्था यामध्ये जो निर्मनुष्य रस्ता आहे, परिसर आहे, तेथील दरीत हे हेलिकॉप्टर कोसळल्याचं सांगितलं जात आहे. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमला या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, पोलीस आणि इतर यंत्रणा बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचल्या. मात्र या भीषण अपघातात वैमानिकासह हेलिकॉप्टरमध्ये असलेल्या अन्य दोघांचा मृत्यू झाला. मात्र येथील रिसॉर्टमध्ये अनेक उच्चभ्रू व्यक्ती पर्यटनासाठी येत असतात. त्यांना पुण्यातून थेट रिसॉर्टमध्ये येण्यासाठी हेलिपॅड उभारण्यात आलं आहे. हे रिसॉर्ट मुळशीपासून काही अंतरावर आहे. पुणे बंगळूर महामार्गावरून काही अंतरावरच हा महामार्गही आहे. काही दिवसांपूर्वी मुळशी भागातही हे हेलिकॉप्टरचा अपघात झाला होता. मात्र यावेळी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नव्हती.
हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफोर्ड या ठिकाणी होतं. सकाळी साधारण 7:30 वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथम दर्शनी लक्षात येत आहे. घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला 10-15 मिनिट उशीर झाला, परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचून त्या ठिकाणच्या 3 बॉड्या, 2 पायलट आणि 1 इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदतकार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेल्या आहे.
डोंगर इंजिनियर.
सर, माहिती मिळते कुणाला घ्यायला चाललं होतं आणि किती वाजता टेकऑफ त्यांचा टाइम ठरलेला होता किंवा काय कारण मिळालीत की समोर?
त्याबद्दल कोणाला घ्यायला चाललं होतं याबद्दल सांगता येणार नाही, परंतु झूसाठी टेकअप झालेलं होतं अशी एक थोडीशी माहिती मिळालेली आहे.
धोक्यामुळे अपघात कशामुळे झाला काय?
हे आम्हाला नाही सांगता येणार.
हवामान तज्ञ
तांत्रिक विश्लेषण कसं केलं जाईल? कुठली CVRची एक टीम येते अशा पद्धतीची माहिती.
हा टीम दिल्लीवर
दिल्लीवरून त्यांची टीम येते ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल याची.
ती टीम कधी आज येईल?
सर, त्यांची नावं समजू शकली, कोण होते?
2 पायलट आणि एक इंजिनियर आहेत, एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, अशी तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होतं त्यामध्ये? पाहिलं
त्याच्यामध्ये आता जे I card मिळाले त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते,
कोण? भारत कंपनीचे काही लोक आलेत का?
भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव.
काय माहिती आहे कंपनीच्या लोकांना?
त्यांची चूक आहे असं सांगितलं जातं, कारण हवामान, हवा आपली दूषित होती.
घटना घडली त्यावेळेस आपण कुणीही इकडे नव्हतो, त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाहीये, कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्यांनी टेक ऑफ का केलं, त्यांचं टायमिंग सकाळी 7:30 होतं अशी माहिती मिळते, त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य.
Bureau report, SBN Marathi, Pune.